धर्मवीर आनंद दिघे महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ सदस्य नोंदणी शुभारंभ जय भवानी नगर येथे एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेना ठाणेच्या वतीने सल्लागार आणि नगरसेवक एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाचा यावेळी शुभारंभ करण्यात आला. यावेळेस माजी परिवहन समिती सभापती दशरथ यादव, एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेना अध्यक्ष विनायक सुर्वे तसंच कार्याध्यक्ष रवींद्र गायकवाड, राजू गजमल आदी यावेळेस उपस्थित होते. यावेळेस जय भवानी मित्रमंडळाच्या वतीने आयोजित गणेशोत्सवाला शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख आणि खासदार नरेश म्हस्के यांनी भेट दिली आणि उपस्थितांना शुभेच्छा दिल्या.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ठाण्याचे आहेत, ठाण्याचे आहेत म्हणजे आम्हाला पण त्यांचं म्हणजे आम्ही पण ठाणेकरी आहेत, तेही ठाणेकरी आहेत, तेही रिक्षाचालक होते. तर त्यांनी एवढा कळकळीने रिक्षाचालकांचा विचार केला सगळ्याच की आज त्यांनी पेन्शन योजना लागू करतायत रिक्षाचालकांसाठी, तसंच मेडिक्लेमची सुविधा आणतायत, कारण की प्रत्येक रिक्षेवाल्याला त्यांच्या मिळकतीमध्ये मेडिक्लेम किंवा कुठल्या पॉलिस्या काढणं शक्य नसतं आणि पॉलिस्यांची ई एम आय भरणंही शक्य नसतं आणि रिक्षाचालकांचा तेवढं इन्कम नाही. पण त्यांनी तो हा विचार करून जी पॉलिसी त्यांनी आम्हाला दिली आहे मेडिक्लेमची म्हणा किंवा बाकी ज्या इन्शुरन्सची सुविधा देत आहेत किंवा पेन्शनची सुविधा देत आहेत, त्यांचे खरंच मनापासून खूप आभार मानतो आम्ही की त्यांनी एवढा विचार केला रिक्षाचालकांचा.
आणि आपले जे हे धर्मवीर आनंद दिघे साहेबाचे नावाने जे हे आमच्या रिक्षा चालकांसाठी जे सुविधा केलेली आहे अतिशय खूप चांगली आहे. आणि वारंवार आहे ना आम्हाला भोईर दादा आणि मस्के साहेब हे आमच्या काही अडचणी असतात त्या अडचणीमध्ये आम्हाला सहकार्य करत असतात. तर सूर्यमामा हे युनियनचे जेवढे आहेत ते सगळे पदाधिकारी आम्हाला सहकार्य करत असतात. आणि ही जी योजना जी केलेली आहे पासष्ट वर्षानंतर की आम्ही थकल्यानंतर आमच्यासाठी काहीतरी सुविधा मिळावी, तर त्याच्या त्याच्यासाठी मी खूप त्यांचा आभार व्यक्त करते.
या महामंडळातून रिक्षा चालक, मालक, टॅक्सी चालक यांका यांच्याकरता अनेक योजना आपण राबवतोय. त्यांच्याकरता त्यांची मुलांसाठी स्कॉलरशिप योजना आहे, पेन्शन योजना आहे, मेडिकल फॅसिलिटीची योजना आहे. अतिशय चांगला उपक्रम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेला आहे. आणि पहिल्यांदा गोरगरीब रिक्षा चालकांना एक सिक्युरिटी, एक सुरक्षितता माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे आणि त्याकरता हे महामंडळ सुरू झालंय. याकरता शासनाकडे, आर टी ओकडे नोंदणी आवश्यक आहे आणि नोंदणी करण्याचा शुभारंभ आज या ठिकाणी माननीय आमच्या रिक्षा युनियनचे ठाण्या सांभाळत आहेत असे एकनाथ भोईर साहेब आणि आमच्या रिक्षा युनियनचे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात आम्ही आजचा शुभारंभ केलेला आहे.
कारण आमच्या या रिक्षावाल्यांसाठी, ते रिक्षावाले हातावर पोट घेऊन चालणारे रिक्षावाले आहेत आणि त्यांच्यासाठी अशा कल्याणकारी योजना त्यांचा संकल्प माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी केला आणि तो आता जनमानसांपर्यंत तो पोहोचतोय, कारण त्याची अंमलबजावणीही झाली आणि त्याला नाव सुद्धा मान्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं दिलं. त्याबद्दल विशेष करून मी मुख्यमंत्री मोदी यांचं आभार व्यक्त करतो सर्वच रिक्षा टॅक्सी चालकांच्या वतीने, कारण हे करणं फार गरजेचं होतं, कारण त्यांना आसरा नव्हता. अगदी त्यांचा अपघाती जर कुठे निधन झालं किंवा काय झालं तर त्यावेळेला त्यांना कुठलीच अपेक्षा त्यांच्या कुटुंबाला नव्हती, ते पोरके असायचे. परंतु आता एक त्यांना आधार आहे का ते अपघात झाल्यानंतर पाच लाख रुपये, त्यांचा जर मृत्यू झाला पाच लाख रुपये, त्याचबरोबर जर एखादा जखमी झाला तर त्यासाठी सुद्धा मदत शासनाच्या मार्फत होणार आहे. त्यामुळे खरोखर त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. म्हणून मुख्यमंत्री मोदी यांना परत एकदा मी धन्यवाद देतो, आभार मानतो आणि गणरायाकडे एक प्रार्थना करतो परत मुख्यमंत्री महोदय पाच वर्षासाठी या मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावं आणि या जन लोकांचं कल्याण करावं, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.